आपण इमॅन्युअल मार थोमा स्कूल, स्कूल टिंगरेनगर आनंद पार्क येथे राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी विद्यार्थ्यांनी विविध विज्ञान विषयक प्रकल्पांचे प्रदर्शन भरविले होते लहान वयातच मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा त्यांच्यामध्ये चिकित्सक संशोधन वृत्ती वाढीस लागावी या दृष्टिकोनातून विज्ञान दिनी अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते अशी माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका संध्या सुरेश यांनी दिली या विज्ञान प्रदर्शनातील विशेष बाब म्हणजे विद्यार्थ्यांनी वाहतूक विषयक जनजागृती या प्रदर्शनात भर देण्यात आला होता वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन न केल्याने रस्त्यावर अपघात होत असतात त्यामुळे वाहतुकीच्या नियमांची माहिती यामध्ये देण्यात आली होती तसेच पुणे पोलीस आर एस पी चे समाजदेशक विजय भस्मे यांनी वाहतुकीच्या नियमाबद्दलचे किंवा वाहतूक कोंडी निवारणासाठी जे काही प्रयोग सादर केले हे स्वतः तपासून बघितले सदर विज्ञान प्रदर्शनासाठी इमॅन्युएल मार थॉमस मा स्कूलच्या मुख्याध्यापिका संध्या सुरेश यांची प्रेरणा व मार्गदर्शन लाभले तर शाळेतील शिक्षक शिल्पा पाटील रेहाना हुजरे शमीना शेख संतोषी केफियत यांनी सहकार्य केले यावेळी ॲक्शन महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी शाळेच्या मुख्याध्यापिका व विद्यार्थ्यांशी साधलेला संवाद वी आर फ्रॉम इमान्युअल मार्टोमा स्कूल आर प्रोजेक्ट इज ऑटोमेटिकली वीव इंसल्टेड इन दैंग्वेज सो वीव मेड फ्रॉम एप्लीकेशन एंड कॉम्लीट दैन पेस्ट इन दर डिरोन ट्रांसफर्ड टू एस डी

आणि माझा मित्र ओम सचिन वाघ आम्ही दोघांनी मिळून हा हायड्रॉलिक ब्रिज तयार केला हायड्रॉलिक ब्रिज आम्ही लंडन ब्रिज आहे इंग्लंडला त्याच्या इन्स्पिरेशन हे बनवला त्याच्यामध्ये आम्ही त्याला हायड्रोजिक बनवण्यासाठी तेव्हा जेव्हा आम्ही सीम दाखवली तेव्हा रोडवर जाते आणि मग पास लागाव बघ अशी रोडवर झाला Like thank For example, aeroplane, fighter plane. water transport, transport, trans water transport, travel water <laughs> body like sea. For example, Thank you. Okay. Good afternoon uncle. My name is Zainab. I am from Sandor, Thor, Division A. My project name is Working Model of Reflection of Lights. Okay, imagine the transparent plastic cube is like a mirror. When light shines on it, instead of observing the light, Xong subscribe cho kênh it bounces the Để back. Every action has its similar and opposite reaction. So here. Yeah. lightning is taken to the ground by this copper rod. The copper rod takes the copper plate. The copper plate is under the copper plate. There is a pit. The pit, in a pit, of the coal and salt. The coal and salt absorb the lightning. When it is gold. it is absorbed in the ground. The lightning conductor is useful for the tall It's

किती परत शाळा आहे मॅडम किती परत आहे प्राय, आज विज्ञान दिनानिमित्त इमॅन्युएल महारामा स्कूल या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं ह्या आयोजनामध्ये इमॅन्युएल महारामा स्कूलच्या सर्व शिक्षकांनी खूप मोठे योगदान दिलं होतं यामध्ये मुलांकडून वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचे प्रोजेक्ट करून घेतलेले होते त्यामध्ये प्रामुख्याने मुलांनी पाण्याची समस्या वाहतुकीची सुरक्षा समस्या आणि अशा बऱ्याच मोठे मोठे ज्या सा समाजामध्ये आत्ता घडणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल ज्या निर्माण होणाऱ्या समस्या आहेत त्याच्याबद्दलचा अभ्यास मुलांनी आत्ता सुरुवात करून त्या वेगवेगळ्या वेग वेग ग घटकांबद्दल त्यांनी उपाययोजना सुरुवात केली हे बघून खूप म आनंद झाला हे प्रदर्शनामध्ये ज्यावेळेस गेलो तर त्या ठिकाणी असे बरेच समस्यावरती निवारण करण्यासाठी मुलांनी वेगवेगळ्या गोष्टी केल्या होत्या ह्या गोष्टीतून उद्याचे जे सुजन नागरिक आहेत ते आज चांगल्या पद्धतीत घडत आहेत हे ये दिसून येत आहे धन्यवाद बघत राहा महाराष्ट्र न्यूज